आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल परभणी ग्रामीण पोलीस प्रशासन आमच्यावर दादागिरी करून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सोन्या चांदीचे व्यापारी परमेश्वर राजाभाऊ डहाळे यांनी माध्यमांशी बोलताना केला परमेश्वर डहाळे म्हणाले की आम्ही काही लोकांविरुद्ध हायकोर्टात धाव घेतल्यामुळे अशा खोट्या गुन्हा करण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत त्याबाबत पोलीस ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रसेन देशमुख यांना विचारला असता त्यांनी सांगितलं की आपल्या हद्दीमध्ये धरलेल्या गुन्ह्याच्या बाबतचा तपास आपण करत आहोत आरोपीने सोन्या चांदीचे दागिने पैसे काही दागिने सोने विकले असल्याची कबुली दिल्यामुळे आपण तपास करण्यासाठी इथे येऊन संबंधितांना नोटीसीद्वारे हजर राहण्याची सूचना दिली तर परमेश्वर डहाळे यांच्या मते आमची बदनामी करून आम्हालाच दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला जात आहे आमच्या दुकानात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत कोणत्या दिवशी आरोपीने आम्हाला दागिने विकले हे सांगावं त्या दिवसासह मागे पुढच्या आठ दिवसाचं फुटेज काढून देतो तरी पोलीस प्रशासन आमच्यावर दादागिरी करत असून आम्हालाच न्यायासाठी न्याय दरबारात जावं लागणार असल्याचं त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितलं पाहुयात सविस्तर वृत्तांत शिव भीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर नमस्कार मी परमेश्वर राजा ओढा पुण्यातील व्यापारी आहे आणि आमचं व्यापार आज फार जुना आहे व्यवहार आणि गावामध्ये नामांकित आणि प्रतिष्ठित व्यापारी आहोत आम्ही आज ज्या पद्धतीनं ग्रामीण परभणी पोलीस स्टेशनचे अधिकारी स्वतःला ते डीवायस पी म्हणत होते डीवायस पी देशमुख साहेब म्हणून आणि त्यांचे सहकारी त्यांनी एका चोरटा कोणता आरोपी चोर त्याला दुकानामध्ये घेऊन आले आणि इथं सोनं विकलं म्हणून असं त्यांचं त्यांनी त्या ते आरोपीला सांगायला लावले सुरुवातीला तो आरोपी ज्यावेळेस इथं आला होता त्यावेळेस माझा मुलगा इथं प्रसाद म्हणून इथं होता तर त्यांच्यासमोर त्यांनी आधी म्हणले की ह्याला दिलं सोनं आणि नंतर पुन्हा आमचे भाऊ आले राहुल डहाळे आणि नंतर त्यांना म्हणतं की ह्याला दिलं सोनं तर हे जे काय आहे हे बार बार याच्यामुळे होतय की आज याच्यापूर्वी जे आम्ही आमच्यावर ज्या काय पोलिसवाल्यांनी जे अन्याय केले आणि जे काय आम्ही त्यांच्यावर कारवाई केल्या त्या कारवाईला पार्श्वभूमी ठरून हे जे पोलिसवाले त्यांनी स्वतः कबूल पण केलं त्या देशमुख साहेबांनी की तुम्ही कोणाकोणा कोणा अधिकाऱ्यांवर कशा कशा कारवाई केल्या आणि ते आम्हाला सर्व माहिती आम्ही तुमच्या दुकानची झडती घेणार आम्ही तुमच्या दुकानच डीआरडी म्हणजे कॅमेऱ्याची जी काही रेकॉर्डिंग होती ती आम्ही ताब्यात घेणार जप्त करणार मी त्यांना म्हणलं साहेब तुम्ही त्या आरोपी जे म्हणते आम्ही व्यापारी माणसं आहेत आम्ही आम्ही सांगतोय की आम्ही हे व्यवहार केला नाही आणि तुम्ही म्हणतायत की दुकानाची झडती घेत आहेत दुकानच डीआरडी आम्ही काढून घेतोय तुम्हाला अरेस्ट करतोय तितक्यात आमची आई आल्या आईला सुद्धा ते अधिकारी म्हणतात त्या की बाबा ह्या बाईला ताब्यात घ्या काय आणि हे त्यांनी जे काय इथं दुकानामध्ये येऊन जे काय माहोल तयार केलं हे फक्त आमचं म्हणजे आमचं कॅरेक्टर आणि आम्हाला बदनाम करण्याचे जे प्रयत्न आहेत ते सतत चालू आहेत हो दुकानामध्ये सतत याच्या म्हणजे प्रत्येक वेळेला कोणाना कोणाच्या तरी सांगण्यावरून काहीतरी षडयंत्र करून दुकानामध्ये येणं आणि कोणत्या तरी आरोपीला घेऊन येणं आणि इथं माल विकला म्हणून सांगणं हे आज नाही हे आज मागच्या बऱ्याच वर्षापासून सतत चालू आहे आम्ही आम्ही ज्या पद्धतीनं व्यवहार करतो त्यांना आम्ही एकच म्हणलं की बाबा तुम्ही ज्या व्यापारी जे चोर म्हणतोय की तुम्हाला हे सोनं विकले आम्ही त्यांना तारीख मागत होतो की कोण्या तारखेला त्यांना इथं दुकानात आलं त्या पद्धतीने आम्हाला आमचे पुरावे दिले असते आम्ही त्यांना हे आम्ही आम्ही सहकार्य करण्याच्या भावनेनं आम्ही त्यांना सांगत होतो की तुम्ही आम्हाला फक्त तारीख द्या कोणत्या तारखेला आमच्या दुकानात तो आ, आरोपी आला आणि इथं सोनं विकलं म्हणून सांगतोय त्या तारखेचा आम्ही तुम्हाला रेकॉर्ड देऊ आमच्याकडं तो आरोपी आला नाही आणि अशा पद्धतीचे आम्ही व्यवहार करत नाहीत आम्ही असं तुम्हाला आम्ही आम्ही सिद्ध करून देऊ पण त्यांनी कुठलीही कोणतीही गोष्ट आमची न ऐकता आम्ही ज्यावेळेस आम्ही रेकॉर्डिंग करत होतो मोबाईल तर आमच्या मोबाईल हातातून हिसकाटून घेतले आमच्यावर दाब दडपण केलं माझा आमच्या माझ्या गळ्याला गचाटी देण्याचा प्रयत्न केला आणि ह्या सगळ्या वा, वात्रड भाषेमध्ये आम्हाला वागणूक दिली वात्रड भाषेमध्ये बोलले आणि हे सतत त्रास होतोय आमची एकच भूमिका आहे की हे जे बार बार हे ज्या पद्धतीने हे येऊन दुकानामध्ये जे येऊन जे धिंगाणा करतात आणि आमच्या गावामध्ये आमचं जे बदनामी करण्याचा प्रयत्न करतात तर हे ज्या पद्धतीने त्यांनी ज्या पद्धती त्यांनी आमच्यावर आरमोटी केली जे काही दडपण केलं याची रितसर चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई व्हावी हो ही आमची एक विनंती आहे